नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2025च्या संदर्भामध्ये अर्थशास्त्र या विषयात पास होण्यासाठी आणि अर्थशास्त्र या विषयामध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यास करणं किंवा त्याच्याकडं पाहणं गरजेचं असतं. अनेक व्ह्यू आहेत की ज्याचा विचार करून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. आपण खूप व्हिडिओ अर्थशास्त्राच्या संदर्भात ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. इंग्रजी, मराठी या विषयांचेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि इतर विषयांचे देखील व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, परंतु ते पूर्वीच्या एक्झामसाठी अपलोड केलेले होते. विद्यार्थ्यांनी नवीन व्हिडिओ अपलोड होतोपर्यंत पाठीमागं जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्यामधील क्वेश्चनचा अभ्यास करणं गरजेचं आहे. ते सगळे क्वेश्चन तुम्ही अभ्यासू शकताय, कारण त्या व्यतिरिक्त आणखी काही प्रश्न ॲड होतील ते आपण करणारच आहोत, परंतु तोपर्यंत तुम्हाला अभ्यास करण्यासाठी यापूर्वीच्या व्हिडिओंचा वापर करता येईल. तर विद्यार्थ्यांना विनंती की ते व्हिडिओ देखील आपण पाहावेत. अर्थशास्त्र या विषयात पास होण्यासाठी खूप स्ट्रॅटेजी आपण अपलोड केलेले आहेत. आज पुन्हा एक वेगळ्या पद्धतीने आपण त्याच्यावरती विचार करतो आहे आणि ह्यावर्षी आत्तापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका विचारात घेऊन त्यामधले प्रश्न आणि त्यामधल्या प्रकरणांचा विचार करून कोणत्या प्रकरणांचा अभ्यास केला पाहिजे, त्यामध्ये कोणते प्रश्न अभ्यासले पाहिजेत, या प्रकारचा विचार आपण करतो आहे. तर चला सुरू करूयात. आज पुन्हा एकदा आणखी एक प्रश्न या ठिकाणी विचारात घेतलेला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न येतो की आत्तापर्यंत किती प्रश्नांवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर प्रश्न 6वा अपलोड केला, प्रश्न 5वा अपलोड केलेला आहे, प्रश्न चौथा अपलोड केलेला आहे, तिसराही अपलोड केला आहे आणि प्रश्न दुसऱ्यातला अ जो संकल्पना ओळखून स्पष्ट करायचा आहे तोही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. यानंतर आज आपण फरकांचा जो प्रश्न दुसऱ्यातला ब प्रश्न आहे त्याविषयीचा विचार करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. तर आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेला पहा कशा पद्धतीने प्रश्न येऊन गेलेले आहेत, ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी विचारात घेतो आहे. पहिला प्रश्नपत्रिकेतला प्रश्न आपण घेतलेला आहे. आता मी इथं प्रश्नपत्रिका तुम्हाला दिलेली नाहीत किंवा त्याचं नाव दिलेलं नाही, कुठल्या वर्षाचे क्वेश्चन पेपर आहे, कारण आपण त्या दृष्टीने विचार करत राहतो. मी आत्तापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांमधले प्रश्न घेतलेले आहे, पण प्रश्नपत्रिकेचं नाव मुद्दाम सांगत नाही. पाहून घ्या, प्रश्नाकडं आपलं लक्ष पाहिजे ना. आपण आपलं लक्ष जातं कुठं, प्रश्नपत्रिका कोणत्या सालची आहे, मग आपण फक्त त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करतो. तर मला ते विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कॉन्सन्ट्रेशन तिकडं जाऊ द्यायचं नाही आहे. तुमचं कॉन्सन्ट्रेशन पाहिजे फरक आणि त्यामध्ये असलेल्या प्रश्नांकडे. तर पाहून घ्या, सगळे प्रश्नपत्रिका आहेत, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. प्रश्न आणि त्यावेळेचे फरक कोणते आहे तिकडं आपलं लक्ष असलं पाहिजे. तर या जी प्रश्नपत्रिका आपण घेतलेली आहे त्या प्रश्नपत्रिकेमध्ये इच्छा आणि मागणीचा फरक होता, म्हणजे मागणीचं प्रकरण आहे. अंतर्गत व्यापार, आंतरराष्ट्रीय व्यापार प्रकरण 10वं, किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक प्रकरण 6 निर्देशांक, नाणे बाजार, भांडवल बाजार प्रकरण 9, अल्पाधिकार मक्तेदारी बाजाराचे प्रकरण, प्रकरण क्रमांक 5 यावरती फरक सुरुवातीला विचारले गेले. आता कम्पेअर करणार आहोत आपण इतर वर्षांशी. नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका पहा, त्यामध्ये विचारले होते आवर्ती ठेवी, मुदत ठेवी, म्हणजे प्रकरण नाणे बाजार, भांडवल बाजाराचं यापूर्वी विचारलेलं होतं, त्याच प्रकरणातला दुसरा फरक होता. एकूण उपयोगिता, सीमांत उपयोगिता प्रश्न बदललेला आहे, प्रकरण बदलले, दुसरं प्रकरण आलं या ठिकाणी. संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक म्हणजे प्रकरण बदललेलं दिसतंय. यापूर्वी मागणीचं प्रकरण होतं, आता मागणीचं लवचिकतेचं प्रकरण आहे. किंमत निर्देशांक रिपीट झालं प्रकरण, यापूर्वीही निर्देशांकावर फरक होता, आताही निर्देशांकावर फरक आहे. दोन प्रकरणं आपल्याला सेम मिळालेली आहेत. त्यानंतर अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज हेही प्रकरण वेगळं आहे. भारताचा सार्वजनिक वित्त व्यवहाराच्या प्रकरणावरती हे प्रश्न आहे. नेक्स्ट जाऊयात पुढच्या प्रश्नपत्रिकेकडं. पहा, पुढची प्रश्नपत्रिका आहे, त्यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्र म्हणजे प्रकरण क्रमांक 1 यावरती प्रश्न विचारला आहे. यापूर्वी विचारला नव्हता, यावर्षी मात्र विचारलेला दिसतोय. मागणीचा विस्तार, मागणीचा संकोच, पुन्हा मागणीचं प्रकरण आलं. स्थूल देशांतर्गत उत्पादन, एकूण राष्ट्रीय उत्पादन म्हणजे प्रकरण क्रमांक 7 राष्ट्रीय उत्पन्न याविषयीचं प्रकरण आहे. यानंतर सार्वजनिक वित्त व्यवहार, खाजगी वित्त व्यवहार, वित्त व्यवहारांचं प्रकरण आहे 8 नंबरचं. या प्रकरणावरती यापूर्वीचा प्रश्न होता, म्हणजे पुन्हा त्याच प्रकरणावरती प्रश्न विचारलेला दिसतोय. त्यानंतर साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक, निर्देशांक तीनही वर्षांमध्ये हे प्रकरण रिपीट झालं, सतत प्रश्न याच्यावरती विचारले गेले. त्यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका पहा. एकक लवचिक मागणी, जास्त लवचिक मागणी, लवचिकतेच्या प्रकरणावरती प्रश्न विचारला, पूर्वी विचारला होता, आताही विचारलेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न मापण्याच्या पद्धती आहेत, उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत. पूर्वीही पद्धत यावरती राष्ट्रीय उत्पन्नावरती एक फरक होता, आताही दिसतोय. मागणी ठेवी, मुदत ठेवी याही प्रकरणावरती पहा विचारलेला होता. नाणे बाजार, भांडवल बाजार पुन्हा ते रिपीट झालं. निर्देशांक चौथ्यांदा आपल्याला प्रकरण दिसतंय पहा. 4 प्रश्नपत्रिका आपण अभ्यासल्या, चारीच्या चारही प्रश्नपत्रिकांमध्ये निर्देशांकाचा फरक विचारला गेला. त्यानंतर साठा आणि पुरवठा हे प्रकरण ह्या वर्षी बदललेले आपल्याला दिसून येते. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नपत्रिकेकडे. 5व्या नंबरची प्रश्नपत्रिका आपण विचारात घेतोय. हा प्रश्न झालेला आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघूया.
वैयक्तिक मागणीपत्रक, बाजार मागणीपत्रक, मागणीचा प्रकरणावर तिसऱ्यांदा प्रश्न आहे. विभाजन पद्धत, राशी पद्धत, प्रकरण 1 यावरती पुन्हा प्रश्न दिसतोय. साठा पुरवठा हाही रिपीट झालेला फरक आहे. साधा निर्देशांक, भार आणि निर्देशांक 5 वेळा कंटिन्यू सतत ह्या प्रकरणावरती दिसतोय. प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर, नाणे बाजार, भांडवल बाजारातला सार्वजनिक वित्त व्यवहारातला प्रकरण आहे. प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर, पुन्हा रिपीट ते प्रकरण आपल्याला दिसत आहेत. नेक्स्ट पहा, विभाजन पद्धत, राशी पद्धत ऑलरेडी विचारला गेलेला प्रश्न आहे, यापूर्वी पाहिलं होतं, आत्ता पुन्हा पाहतोय. मागणीचं प्रकरण आहे, संमिश्र किंवा पूरक मागणी, स्पर्धात्मक मागणी, हेही प्रकरण सतत रिपीट आपल्याला दिसून येत आहे. एकूण प्राप्ती, सीमांत प्राप्ती, प्रकरण 2 आहे, हेही रिपीट झालं आहे. सेकंड टाईम आपल्याला या ठिकाणी प्रश्न दिसतो आहे. किंमत निर्देशांक, 6 प्रश्नपत्रिका अभ्यासल्या, 6मध्ये 6च्या 6 वेळा हे प्रकरण आपल्याला रिपीट झालेलं दिसते. अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज पुन्हा आले. अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज प्रकरण क्रमांक सार्वजनिक वित्त व्यवहारांच्या संदर्भामध्ये असलेल्या प्रकरणावरती आधारित हे प्रकरण पुन्हा या ठिकाणी विचारलेलं आपल्याला दिसते. नेक्स्ट आणि शेवटची प्रश्नपत्रिका पाहूया. यामध्ये रूप उपयोगिता, ज्ञान उपयोगिता, उपयोगितेचं प्रकरण विचारलं जाते. मला वाटतं 7 प्रश्नपत्रिकांपैकी 3 ते 4 प्रश्नपत्रिकेत या प्रकरणावरती फरक विचारला गेला. बाजाराच्या प्रकारातला बाजारांचे कोणतेही प्रकार या ठिकाणी विचारले जात आहेत, हेही आपल्याला रिपीट झालेले प्रकरण दिसते. आंशिक समतोल, सर्वसाधारण समतोल प्रकरण 1 3 ते 4 वेळा प्रकरण 1 वरती प्रश्न विचारला गेला. महत्त्वाचे आहेत, प्रकरण 1 महत्त्वाचे आहे, प्रकरण 2 महत्त्वाचे आहे, प्रकरण 3, प्रकरण 4, प्रकरण 5 पण रिपीट झालं आहे. प्रकरण 6 तर सतत विचारलं गेलं, ह्या वर्षी फक्त त्याच्यावरती प्रश्न दिसत नाही बा समोर निर्देशांकाचा. अदरवाईज 6 ते 7 वेळा, ह्या 6 वेळा तर हमखास प्रश्न विचारला गेला. प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर रिपीट झाला, तेच प्रकरण आहे. संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक मागणी, लवचिकतेचं प्रकरण आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला बोर्ड प्रश्नपत्रिकेमध्ये फरकांचे प्रश्न दिसत आहेत आणि माझ्या मते तर बरेचसे फरक हे रिपीटच ह्या ठिकाणी त्या प्रकरणातले आलेले पाहायला मिळत आहेत. यामधून रिपीट झालेले प्रश्न तुम्ही बाजूला काढा, एकदा एकदा विचारले गेलेले सगळे फरक पहा आणि याच्या व्यतिरिक्त अजून कोणते इम्पॉर्टंट असतील ते जर अभ्यासायचे असतील तर ते त्याच्यानंतर अभ्यासाला घ्या. प्रथम तुम्हाला हे जे प्रश्न रिपीट होत आहेत हे प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. यानंतर तुम्ही इतर प्रश्नांचा अभ्यास करू शकतायत.
त्या संदर्भात आपण इम्पॉर्टंट क्वेश्चनचे व्हिडिओ जेव्हा अपलोड करू, कोणते IMP questions आहेत त्यावेळेस मी देईलच, पण त्यापूर्वी तुम्हाला अंदाज येऊन जातो की कोणत्या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारले जात आहेत बोर्ड परीक्षेमध्ये. ठीक आहे मित्रांनो, आत्तापर्यंत प्रश्न क्रमांक 6 ते 2पर्यंत आपण सर्व प्रश्नांच्या संदर्भातले व्हिडिओ अपलोड केले. प्रश्न क्रमांक 1 राहिला, यामध्येही 4 प्रश्न असतात, ते 4 प्रश्नांवरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवूयात. त्यानंतर इतर विषयांचाही आपल्याला अभ्यास करायचा आहे. IMP क्वेश्चनचे व्हिडिओ आपण आता अपलोड करायला सुरुवात करणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे विद्यार्थ्यांनी आधी अभ्यासले पाहिजे, परीक्षेपूर्वी तुम्हाला त्या प्रश्नांचा अभ्यास असला पाहिजे, तर त्याही संदर्भात आपण सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करू तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर ते प्रश्न पाहता येतील. सर्वात प्रथम विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण दिलेले जे प्रश्न आहेत ते प्रथम करायचे आहेत. त्यांचा अभ्यास झाल्यानंतर तुम्हाला इतर अजून काही महत्त्वाचे प्रश्न वाटत असेल तर त्यांचाही अभ्यास आपण करू शकताय, जेणेकरून जरी इम्पॉर्टंट दिलेले क्वेश्चन आले नाही, तुम्ही दिलेल्या प्रश्नांचाही अभ्यास जर इतर तुम्ही केलेला असेल तर नक्की त्याचाही फायदा तुम्हाला होईल. इथं मार्क तुम्हाला मिळणारच आहे, चांगले मार्क मिळणार आहे, तुम्ही पास पण होणार आहेत. परंतु एक 10-20% क्वेश्चन असे असतात की ते बदलण्याचे चान्सेस असतात, तर त्यासाठी आपल्याला अभ्यास पूर्ण असला पाहिजे विषयाचा. नसेल तर पहिलं कोणते इम्पॉर्टंट आहेत त्यावरती आपण फोकस करतो आणि ते इम्पॉर्टंट केल्यानंतर बाकीचेही तुम्हाला करणं अपेक्षित असतं. पण झाले नाही तरी इम्पॉर्टंट क्वेश्चनवरती चांगले गुण तुम्हाला मिळू शकतात. त्यासाठी आपण विद्यार्थ्यांना गेली 2018पासून मदत करतो आहे. प्रत्येक वर्षाच्या बोर्ड परीक्षेमध्ये 12वीला तरी आपण Important question विद्यार्थ्यांना पुरवतो आहे आणि त्याच्यातून खूप सगळ्या विद्यार्थ्यांना फायदा होतो आहे. इव्हन तुम्ही जुन्याही प्रश्नपत्रिका आणि आपले व्हिडिओ जर पाहिले तर त्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की किती प्रश्न आपण सांगितले आणि किती प्रश्न आले. कितीतरी विद्यार्थ्यांना ज्या फायदा झाला आहे त्या विद्यार्थ्यांच्या कमेंटही तुम्ही व्हिडिओंच्या खाली वाचू शकताय. तर अशा पद्धतीचे इम्पॉर्टंट गोष्टी आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले, माहिती झाले आणि चांगले वाटले तर आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओंचा फायदा होईल आणि आपल्या सर्वांनाच ही परीक्षा चांगली आणि चांगले गुण मिळवून देणारी जाईल. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.